आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी हे उद्धव ठाकरेंनी 5 तारखेच्या भव्य सभेत म्हटलेलं वाक्य महाराष्ट्रातील जनतेला सुखावणारं होतं. ज्या व्यक्तींचा राजकारणाशी काही संबंध नाही ते सर्वसामान्य लोकही भावुक झालेले दिसले. त्याचं कारण म्हणजे ठाकरे भावंडांचं एकत्र येणं ही महाराष्ट्रासाठी किरकोळ गोष्ट नाहीये. विशेष करून प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा प्रभाव महाराष्ट्रावर इतक्या मोठ्या प्रमाणात असताना आणि उद्धव ठाकरे व raj thakare या दोघांचेही राजकीय गणित फसत असताना हे दोघं एकत्र येणं कोणत्याही अर्थानं फायद्याचं गणित असू शकतं अशी भावना जवळपास सगळ्यांचीच होती. पण ही एक बाजू असली तरीही हे दोन्ही भाऊ एकत्र आले ते पुढील राजकीय पातळीवर देखील एकत्र राहतील का? महानगरपालिकेच्या निवडणुका संदर्भात देखील हे एकत्र बसून चर्चा करतील का? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात त्यांची युती कायम राहील का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. त्यातल्या त्यात अगदी आपण काही दिवसांपूर्वी पासूनच वातावरण पाहिलं तर कुठेतरी raj thakare शांत झालेले दिसत आहेत. त्यांनी राजकीय मौन धारण केलेलं आहे असंही बोललं जाते, कारण या संदर्भात ते कोणतीही भूमिका मांडत नाहीये. त्यामुळे नेमकं आता होणार काय या प्रश्नाचं उत्तर सगळेजण आपापल्या परीने शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. हे सगळं प्रकरण खरं तर सभा झाल्यानंतर अगदी 1-2 दिवसातच सुरू झाले, कारण मीरा भाईंदर मोठं चर्चेत आलं. तिथं मराठी माणसांनी मोर्चा काढायचं ठरवलं. मोर्चा संदर्भात पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली. मनसेच्या महत्त्वाच्या नेत्यांना ताब्यात घेण्यात आलं, पुन्हा त्यांना सोडण्यातही आलं. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं कारण आणि मनसेंनी सांगितलेली परिस्थिती या सगळ्या गोष्टींमुळे निश्चितच राजकीय वातावरण तापत होतं. त्यातल्या त्यात निशिकांत दुबे यांनी काही विधान करून वातावरण टाईट केलं होतं. कुठे ना कुठे उद्धव ठाकरे यांनी raj thakare यांना ओपन चॅलेंज दिले होते. पण अशा सगळ्या परिस्थितीत राज ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिला. त्या आदेशात त्यांनी असं म्हटलं होतं की पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये. तसंच स्वतःचे प्रतिक्रियांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकायचे हे पण अजिबात करायचं नाहीये. आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय त्यांनी देखील कुठल्याही प्रकारची माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाहीये. आता मुळात असा आदेश देण्याची गरज राज ठाकरेंना का वाटली असा प्रश्न पडणं साहजिक आहे. याच्यामध्ये दोन शक्यता पाहायला मिळतात. यातली पहिली शक्यता अशी की हिंदी आणि मराठी वाद मुंबईत पेट घेत होता. त्यातल्या त्यात उत्तर भारतीय काही राजकीय नेते अशी काही विधान करत होती की त्या विधानांमुळे वाद निर्माण होऊ शकत होता. एकंदरीत मुंबईमध्ये तणावाचं आणि असंतोषाचं वातावरण होण्याची शक्यताही निर्माण व्हायला लागली होती. आणि हे प्रकरण जर अधिकाधिक चिघळलं असतं तर महाराष्ट्राची शांतता धोक्यात आली असती. म्हणून राज्यात अस्थिरता निर्माण होऊ नये, मुंबईमध्ये असंतोष तयार होऊ नये, शांतता कायम राहावी या दृष्टिकोनातून raj thakare यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना शांत राहण्याचा स्पष्ट आदेश दिला होता असं बोलण्यात येतं. म्हणजे जर raj thakare यांचे माणसं काहीच बोलत नाहीत त्यांना काही उत्तर दिलं नाही तर ते प्रकरण फारसं चिघळणार नाही, हे त्यातलं एक कारण असू शकतं. दुसरं कारण असण्याची अशी शक्यता आहे की मुळात raj thakare आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं अवघड आहे, कारण त्यांचे प्रभाव क्षेत्र एकच आहे, त्यांचे मतदार सारखेच आहेत, त्यांचे राजकीय मुद्दे देखील सारखेच आहेत. अशा परिस्थितीत जागा वाटपाच्या संदर्भात मोठी समस्या तयार होऊ शकते. विशेष म्हणजे दोघांचा परस्परांमधला आत्तापर्यंतचा इतिहास पाहता हे दोघं सहजासहजी सोबत येतील त्याची शक्यता वाटत नव्हती. DevendraFadnavis यांनीही अगोदर राज ठाकरेंची भेट घेतलेली होती. मुळातच दोन्ही भाऊ एकत्र येण्यापाठीमागे DevendraFadnavis होते अशी चर्चा ऐकायला येत होती. म्हणजेच काय तर मराठीच्या मुद्द्यावर एकत्र यायचं असं मनसेने ठरवलं असू शकतं. त्यामुळे दोन्ही भावासंदर्भात वेगवेगळे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व्यक्त व्हायला लागले आणि या व्यक्त होण्यामुळे अनेक गोष्टीला मर्यादा यायला लागल्या होत्या. म्हणजे जर राज ठाकरेंना सगळ्या पक्षासाठी दरवाजे उघडे ठेवायचे असतील आणि त्यांचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे संदर्भातच बोलत असतील तर आगामी काळातल्या राजकारणावर त्याचा प्रभाव पडू शकतो. म्हणून सगळ्यांना शांत करणं आणि सगळे दरवाजे उघडे ठेवणं किंवा सगळ्यांना संभ्रमात ठेवणं हे राज ठाकरेंच्या मनात असावं अशी देखील चर्चा आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे raj thakare शिवसेनेतून बाहेर पडले, त्याच्या पाठीमागे देखील उद्धव ठाकरेच होते. एकंदरीत जे मतभेद होते त्या मतभेदांमध्ये raj thakare विरुद्ध उद्धव ठाकरे असाच वाद होता असं पाहायला मिळतं. त्यानंतर 2014 असेल, 2017 असेल, या काळातही राज ठाकरेंनी युतीसाठी पुढाकार घेतलेला होता, पण उद्धव ठाकरेंनी त्याला फारसा सकारात्मक प्रतिसाद दिला नव्हता असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते अनेकदा सांगतात. पण आता परिस्थिती वेगळी आहे. राज ठाकरेपेक्षा उद्धव ठाकरेंना या युतीची जास्त गरज आहे, कारण मुंबई, नाशिक, पुणे व्यतिरिक्त महाराष्ट्रभरात राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंना फार मदत होईल अशातला भाग नाहीये. अगदी स्पष्ट सांगायचं तर राज ठाकरेंचा फायदा उद्धव ठाकरेंना होऊ शकतो. अगदी स्पष्ट सांगायचं तर राज ठाकरेंचा फायदा उद्धव ठाकरेंना मुंबईतच होऊ शकतो अशी चर्चा आहे. तर राज ठाकरेंना मुंबईत उद्धव ठाकरेंकडून फारसा काही फायदा होणार नाही. म्हणजे आज त्यांची संख्या पाहिली तर ती उद्धव ठाकरे यांच्यासोबत येण्यामुळे फार तर 27-30 पर्यंत जाऊ शकते. यापेक्षा जास्त त्यांना फारसा फायदा होणार नाही, कारण त्यांचे जवळपास 84 नगरसेवक निवडून आले होते. आता त्यांच्याकडे साधारण 50च्या घरात नगरसेवक आहेत. raj thakare यांच्यासोबत येण्यामुळे 50 मध्ये आणखी बेरीज होऊन तो आकडा 80 ते 85 पर्यंत जाऊ शकतो. म्हणजेच उद्धव ठाकरे यांना मुंबईत आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी राज ठाकरेंची गरज लागणार आहे. पण सध्या राज ठाकरेंची सावध भूमिका पाहता त्यांना या गोष्टीची जाणीव आहे असं स्पष्ट दिसतंय, कारण raj thakare यांच्याकडे आज अनेक पर्याय आहेत. EknathShinde, भारतीय जनता पक्ष, उद्धव ठाकरे हे तिन्ही पर्याय raj thakare समोर खुले आहेत आणि साहजिकच सत्तेचं गणित लक्षात घेऊन raj thakare योग्य तो निर्णय घेतील, पण तो निर्णय आत्ताच ते घेणार नाहीत किंवा तसेच संकेतही देणार नाहीत, कारण तसे संकेत जर आज त्यांनी दिले तर पुढच्या 3 महिन्यात बदलणारी समीकरणे, खेळले जाणारे डावपेच आणि बदललेली परिस्थिती सगळं संतुलन बिघडू शकते. त्यामुळे आता फक्त शांत राहून बघायची भूमिका घ्यायची आणि अगदी वेळ आल्यावरच भूमिका जाहीर करायची असा त्यांचा हिशोब असू शकतो. इगतपुरीमध्ये 2 दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो होतो, त्यामध्ये राजकीय दृष्टिकोन नव्हता किंवा त्या संदर्भात भूमिका नव्हती, तशी भूमिका आगामी काळात जाहीर केली जाईल अशा संदर्भातलं मत व्यक्त केली असल्याची अनेक ठिकाणी बातमी आपण ऐकली असेल. या संदर्भात देखील राज ठाकरेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करून पत्रकारांना फटकारलंय. काही गोष्टी अनौपचारिक असतात आणि त्या अनौपचारिकच राहाव्यात किंवा पत्रकार हे कोणत्या हेतूने करत आहेत हे देखील मला कळते असे त्यांनी स्पष्ट सांगितलंय. विशेष म्हणजे पत्रकार हे कोणाच्या सांगण्यावरून करत आहेत हे आम्हाला कळत नाही असं समजू नका असंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता अनेक अर्थाने चर्चा सुरू व्हायला लागली आहे. म्हणजे raj thakare अगोदर अत्यंत सकारात्मक, मधल्या काळात नकारात्मक आणि आता पुन्हा एकदा सकारात्मक फेजमध्ये दिसत आहेत. आता या सगळ्याला उद्धव ठाकरे कसं टॅकल करतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दोघांना एकत्र न येऊ देण्याचं षडयंत्र रचले जातील अशीही चर्चा होती, त्याचाच हा भाग होता का अशीही आता चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे raj thakare यांनी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीर केलेलं मत अत्यंत महत्त्वाचं ठरू शकतं, पण पुन्हा ते त्यात कोणत्याही प्रकारची भूमिका स्पष्ट करत नाहीयेत हेही वास्तव आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आता आगामी काळात raj thakare हे खरोखरच काही रणनीती आखतील का की खुल्या मनानं उद्धव ठाकरे यांच्यासोबत येतील, या संदर्भात तुम्ही काय विचार करता कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.